नमस्कार मित्रांनो मित्रांनो एक नवीन अपडेट आलेली आहे. आता तुमचं जे PAN card आहे ते PAN card आता निष्क्रिय होणार आहे. त्यासाठी एक नवीन PAN card आलेलं आहे, pan card two point zero. याच्यामध्ये काही बदल झालेले आहेत ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा मित्रांनो. तर आता PAN card जे आहे ते डिजिटल स्वरूपामध्ये PAN card येणार आहे. PAN card zero point two त्याची या महिन्यातल्या पंधरा तारखेपासून, पुढच्या महिन्यातल्या पंधरा तारखेपासून अपडेशनसाठी सुरुवात होणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे PAN card नंबर आहेत ते PAN card नंबरही बदलू शकतात. तर जुने PAN card जे आहे ते जुनं PAN card बंद होणार नाही, त्याच्यामध्ये नंबर कन्वर्ट होऊ शकतात, चेंज होऊ शकतात किंवा ते नंबर कंटिन्यू राहतील. आणि PAN card जे आहे त्याचं अपडेशन होऊन त्याच्यामध्ये तुम्ही ई पॅन, जसं आपण आता ई पॅन डाउनलोड करतो टाईप, त्या टाईपमध्ये ई पॅन राहणार आहे. तुम्ही ते ई पॅन कुठेही लीगल स्वरूपामध्ये यूज करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला फिजिकल PAN card असणे अनिवार्य असणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर या प्रोसेसला, तर ज्या लोकांनी अजूनही PAN card आपले अपडेट केलेले नाहीत त्या लोकांनी जाऊन आपले PAN card अपडेट करायचे आहेत. आणि तुमचे जर पॅन कार्डमध्ये काही नेम चेंज असेल किंवा काही करेक्शन असेल किंवा काही मिस्टेक झालेले असेल तर तेही तुम्हाला वन टाईममध्ये करायचे आहे, कारण की त्याच्यानंतर तुम्ही काही बदल करू शकत नाही. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही तुमच्या नेम नेममध्ये दोन वेळेस बदल करू शकता आणि तुमच्या जे मेल I D आहे मेल I डीमध्ये दोन वेळेस बदल करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही ई पॅन, जसं आपण आता ई पॅन डाउनलोड करतो टाईप, त्या टाईपमध्ये ई पॅन राहणार आहे. तुम्ही ते ई पॅन कुठेही लीगल स्वरूपामध्ये यूज करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला फिजिकल PAN card असणे अनिवार्य असणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर या प्रोसेसला.